Satara Loksabha मतदारसंघात गेल्या वेळी झालेल्या पोटनिवडणुकीत sharad pawar पावसात भिजले. त्यामुळे महाराष्ट्रात राष्ट्रवादीला लाज राखण्यापुरत्या का होईना पण जागा मिळवता आल्या. सातारच्या या सभेत sharad pawar यांचे मित्र श्रीनिवास पाटील पावसात त्यांच्या शेजारी उभे राहिलेले अख्ख्या महाराष्ट्राने पाहिले. या पावसाने पाटील यांच्यासाठी मतांची बेगमी केली आणि ते निवडून आले. या श्रीनिवास पाटील यांनी गेल्या पाच वर्षात मतदारसंघात संपर्क ठेवला नाही. बहुतांश वेळा ते पुण्याच्या सांस्कृतिक जीवनातच मग्न राहिले असे आरोप झाले. त्यामुळे वयाचं कारण देऊन ते निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडले आहेत. साताऱ्याची निवडणूक आता सोपी नाही. गेल्या पाच वर्षात परिस्थिती बदलली आहे. पवार गटासाठी ही जागा म्हणजे आता ओझे झाले आहे. ते ओझे काँग्रेसच्या आणि त्यातही आपल्या पारंपरिक शत्रूच्या खांद्यावर टाकण्याची खेळी शरद पवारांनी रचली आहे. साताऱ्यात उदयनराजे यांच्या विरोधात पृथ्वीराज चव्हाण यांनी लढावे यासाठी पवार त्यांना कन्व्हिन्स करत असल्याच्या बातम्या समोर आल्या आहेत. जयंत पाटील यांनी पृथ्वीराज चव्हाणांशी तशी चर्चा सुद्धा केली आहे. पवारांकडे उदयनराजे यांच्या विरोधात साताऱ्यात तेवढा तगडा उमेदवार शिल्लक नाही. त्यामुळे तिथं शशिकांत शिंदे किंवा अन्य कोणी म्हणजे अगदी सुनील माने यांच्यासारखे उमेदवार देखील उदयनराजे यांना कितपत टक्कर देऊ शकतील याविषयी शंका आहे. त्यामुळे पवार Satara Loksabha मतदारसंघ पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या तगड्या उमेदवाराला आंदण देणार का हा खरा प्रश्न आहे. कारण पृथ्वीराज चव्हाण आणि ajit pawar यांचे नाते सगळ्यांना माहिती आहे. पृथ्वीराज चव्हाण यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात त्यांच्या हाताला लकवा भरलाय का असा सवाल पवारांनी जाहीररित्या केला होता. कारण सिंचन घोटाळा आणि राज्य सहकारी बँक घोटाळ्याच्या चौकशा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना सुरू झालेल्या नसून त्या पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना सुरू झाल्या होत्या. त्या चौकशांचा फास पवारांच्या राष्ट्रवादी भोवती आवळत चालला होता. त्यामुळे पवारांना पृथ्वीराज चव्हाण यांच्याविषयी प्रचंड राग आहे. मग आपल्याकडे तगडा उमेदवार नसताना sharad pawar satara Loksabha मतदारसंघातून पृथ्वीराज चव्हाण यांचा राजकीय बळी देऊ इच्छित आहेत का, हा कळीचा सवाल आहे. पण पृथ्वीराज चव्हाण सुद्धा मुरब्बी राजकारणी आहेत. पवारांचा डाव ते इतर कोणाही पेक्षा जास्त चांगला ओळखून आहेत. त्यामुळे पवारांच्या म्हणण्यावर भरीस पडून पृथ्वीराज चव्हाण हे लोकसभा निवडणुकीत स्वतः उतरतील का, हाही तितकाच महत्त्वाचा सवाल आहे. श्रीनिवास पाटील यांनी गेल्या निवडणुकीत सत्याऐंशी हजार मतांनी उदयनराजे यांचा पराभव केला होता. परंतु गेल्या चार वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलाय. त्यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडली आहे. राष्ट्रवादीतील फुटीनंतर प्रत्येकच ठिकाणी पक्षात उभी फूट पडली आहे. Satara Loksabha मतदारसंघामध्ये सहा विधानसभा येतात. त्यामध्ये भाजपचा एक आमदार, शिवसेना शिंदे गटाचे दोन आमदार, काँग्रेसचा एक आमदार, ajit pawar आणि sharad pawar गटाचा प्रत्येकी एक आमदार असे आहेत. दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादीकडून लढलेल्या उदयनराजे यांना पाच लाख एकोणऐंशी हजार सव्वीस मतं मिळाली होती. शिवसेनेच्या नरेंद्र पाटील यांनी चार लाख बावीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव मतं घेतली होती. उदयनराजे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस असे सलग तीन वेळा राष्ट्रवादीकडून निवडून आले होते. मात्र निवडून येत्या चारच महिन्यात त्यांनी राष्ट्रवादीचा राजीनामा दिला. त्यावेळी ही जागा गेली अशीच राष्ट्रवादीमध्ये भावना होती. मात्र राष्ट्रवादीच्या श्रीनिवास पाटील यांनी त्यांचा पराभव केला.
जिवलग मित्रासाठी शरद पवारांनी मुसळधार पावसातही सभा घेतली आणि सातारकरांनी सुद्धा त्यांना धोधो पावसासारखी भरभरून मतं दिली. साताऱ्याच्या या निवडणुकीमुळे शरद पवारांबद्दल एक सहानुभूतीची लाट आली आणि भाजपच्या एक हाती सत्ता मिळवण्याच्या महत्वाकांक्षेवर पाणी फिरलं गेलं. मतदारसंघात राष्ट्रवादीची अक्षरशः लाट आली होती. श्रीनिवास पाटील यांना सहा लाख छत्तीस हजार सहाशे सव्वीस म्हणजे एकावन्न टक्के मतं मिळाली. भाजपकडून रिंगणात असलेल्या उदयनराजे यांना पाच लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे तीन म्हणजे चौवेचाळीस टक्के मतं मिळाली. Satara Loksabha मतदारसंघात एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे ऐंशी या दरम्यान चार वेळा यशवंतराव चव्हाण हे खासदार होते. सन एकोणीसशे नव्याण्णव पासून हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. गेल्या वेळी अपघात झाला, पण उदयनराजे यांची मतदारसंघात मोठी क्रेज आहे. त्यांच्या कॉलर उडवण्याच्या स्टाईलची तर शरद पवारांनाही मोहिनी पडली होती. रोखठोक राजकीय भूमिका, सडेतोड बोलणं, चालण्या बोलण्याची आणि वागण्याची आपली हटके स्टाईल यामुळे उदयनराजे हे केवळ साताराच नव्हे तर संपूर्ण राज्यात सुद्धा फेमस आहेत. साताऱ्यातील तरुणांमध्ये त्यांची मोठी क्रेज आहे. त्यांचा जनसंपर्क मोठा आहे. सातारा शहरात तर त्यांचं वर्चस्व आहे. उदयनराजेंना सातारा शहरात मानणारा एक मोठा वर्ग आहे. आता तर त्यांचे बंधू शिवेंद्र राजे सुद्धा भाजपमध्ये आहेत, त्यामुळे दोघांची मिळून ताकद वाढली आहे. Satara Loksabha मतदारसंघाचा निकाल ठरवणारा सर्वात मोठा फॅक्टर म्हणजे कराड फॅक्टर. कराड भागातील कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण हे तीन मतदारसंघ ज्याच्या मागे तोच साताऱ्याचा खासदार हे गणित पक्का आहे. कराड उत्तरमध्ये राष्ट्रवादी sharad pawar गटाचे बाळासाहेब पाटील, कराड दक्षिणमध्ये काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण, तर पाटणमध्ये शिवसेना शिंदे गटाचे शंभूराज देसाई हे आमदार आहेत. लोकसभेच्या वेळी हे तिन्ही मतदारसंघ काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठीशी ठामपणे उभा राहतात असा इतिहास आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मिळालेले लीड हे तीन विधानसभा मतदारसंघात तुटत नाही, पण आता राष्ट्रवादीमध्ये फूट पडली असल्याने गणित मात्र बिघडू शकते. मात्र मुख्य मुद्दा असा आहे की ajit pawar उदयनराजे यांचे काम करणार का? ajit pawar आणि उदयनराजे यांचे पक्षात असूनही कधी पटले नाही. त्यांच्यातील वादाच्या संदर्भात अनेक वंदताही आहेत. उदयनराजे खाजगीत अजित पवारांना नेहमी लक्ष करत असतात, त्यामुळे भाजपच्या नेतृत्वाला अजित पवारांना कामाला लावावे लागणार आहे. या सगळ्या राजकीय गणितापलीकडे आणखी एक फॅक्टर महत्वाचा आहे आणि तो म्हणजे sharad pawar. satara हा शरद पवारांचा बालेकिल्ला. या जिल्ह्यात पवारांचा जनसंपर्कही तेवढाच दांडगा. गेल्या वेळच्या निवडणुकीच्या आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी राज्यातून संपली अशी चर्चा सुरू असताना पवारांनी राज्यातील सत्तेचा गेम पलटवला तो या साताऱ्यातून. मग आता ते पृथ्वीराज चव्हाण यांना आग्रह का करत आहे? sharad pawar यांच्यासारख्या मुरब्बी नेत्याला हवेचा अंदाज तर आलेला नाही ना, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय.